संपूर्ण देशात मतदार यादीचा घोळ काही थांबायचं नाव घेत नाही. यातच निवडणूक आयोगाकडून एस आर मोहीम राबवण्यात येणार आहे. येत्या काही दिवसामध्येच बारा राज्यात एस I R मोहीम राबवली जाणार आहे. ही एस I R मोहीम नेमकी काय आहे याबद्दलची आपण आज सविस्तर माहिती घेऊयात. मी सुयोग देशमुख, आपण पाहत आहात Kissedar. गेल्या काही दिवसापासून विरोधकांनी निवडणूक आयोगाला मतदार यादीच्या घोळावर टार्गेट केलं आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनीही अनेक पुरावे निवडणूक आयोगाला दिलेले आहेत. एकाच नावाचे अनेक मतदार, एकाच फोटोचे अनेक मतदार, एकाच ॲड्रेसवरील अनेक असलेले मतदान आणि वयस्कर असूनही पहिल्यांदा नोंदणी झालेले मतदार या सर्व जणांचा या मतदारच्या यादीमध्ये समावेश आहे. महाराष्ट्रातही राज ठाकरे यांनी हा मुद्दा धरून ठेवलेला आहे. त्यांनी मनसे, महाविकास आघाडी आणि इतर विरोधी पक्षांना सोबत घेऊन मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा आयोजित केला होता. यामध्ये निवडणूक आयोगाकडील असलेल्या माहितीचा गैरवापर आणि मतदार यादीतील घोळ थांबला पाहिजे अशी मागणी करण्यात आली. या सर्व पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने एस I R म्हणजेच special intensive revision, ज्याला आपण मराठीमध्ये मतदार यादीतील त्रुटी सुधारण्यासाठीची एक विशेष मोहीम म्हणले जाते, त्यांची घोषणा केलेली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त Dnyanesh kumar यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. बिहार निवडणुकीच्या आधी ही मोहीम बिहारमध्ये राबवली गेली आणि तिथल्या यशानंतर पुढील वर्षी होणाऱ्या बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. अंदमान निकोबार बेटे, छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, लक्षद्वीप, मध्य प्रदेश, पांडिचेरी, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यातील एक्कावन्न कोटी मतदारांची तपासणी या मोहिमेत होणार आहे. ऐंशी लाख पात्र मतदारांची नावे बिहारमध्ये या मोहिमेद्वारे वगळली गेली. त्यामुळे ही मोहीम सर्व राज्यासाठी महत्त्वाची असणार आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी या मोहिमेचं एक विशेष स्थान आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, एस I R मोहिमेत मतदारांची पडताळणी कशी केली जाते? एस I R ही निवडणूक आयोगाने राबवलेली एक व्यापार व्यापक मतदार प्रक्रिया आहे. यामध्ये घराघरात जाऊन मतदारांची पडताळणी करणे आणि एक नवीन व अचूक यादी तयार करणे हे याचा एक मुख्य उद्देश असतो. याद्वारे केवळ पात्र नागरिक मतदार यादीत समाविष्ट केले जावेत, त्याचबरोबर डुप्लिकेट, मृत आणि अपात्र लोकांची यादीमधून नावे वगळली जावीत, ही एक या उद्देश मोहिमेचा असतो. या मोहिमेला विशेष असे म्हणले जाते कारण की ती सर्वसामान्य वेळापत्रकाच्या बाहेर आयोजित केली जाते. अशा प्रकारे या मोहिमेत दारोदारी जाऊन पडताळणी, क्षेत्रीय तपासणी आणि अनेक नोंदीची क्रॉस चेकिंग केली जाते आणि मतदार यादीतील त्रुटींचा निपटारा केला जातो. महाराष्ट्रात ही मोहीम कधी राबवली जाते याकडे विरोधकाचं लक्ष असणार आहे. आम्ही दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.